नमस्कार सर्वांना, मी Sachin Murar सर्वांचे स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये इंग्लिश मिडियम शाळा आणि खाजगी संस्था शिक्षक भरती जाहिरात पाहणार आहोत. जाहिरात क्रमांक एक, अहिल्यादेवी शिक्षण प्रसारक मंडळ खनेपुरी संचलित ॲबिलिटी मॉडेल इंग्लिश स्कूल, भाटेपुरी, तालुका जिल्हा जालना. त्यानंतरची शाळा आहे संत ज्ञानेश्वर माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, इंदेवाडी, तालुका जिल्हा जालना व जिजामाता माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, भाटेपुरी, तालुका जिल्हा जालना. स्वयंअर्थसहाय्यित ऑब्लिक विना अनुदानित येथील खालील जागा भरणे आहेत. मित्रांनो, शिक्षण संस्थेचे नाव दिले आहे अहिल्यादेवी शिक्षण प्रसारक मंडळ खनेपुरी. या शिक्षण संस्थेद्वारा संचालित शाळेचे नाव दिले आहे ॲबिलिटी मॉडेल इंग्लिश स्कूल, भाटेपुरी, तालुका जिल्हा जालना ही एक शाळा. त्यानंतरची शाळा आहे संत ज्ञानेश्वर माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, इंदेवाडी, तालुका जिल्हा जालना व त्यानंतरची शाळा आहे जिजामाता माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, भाटेपुरी, तालुका जिल्हा जालना. या तीनही शाळा स्वयंअर्थसहाय्यित ऑब्लिक विनाअनुदानित आहेत. येथील शाळेत खालील जागा भरणे आहेत किंवा खालील रिक्त जागा या ठिकाणी या शाळेमध्ये दिलेल्या शाळेमध्ये भरण्यात येत आहे. रिक्त पदाचा तपशील या रकान्यात दिला आहे. अनुक्रमांक, पदे, पात्रता, एकूण पदे. अनुक्रमांक एक, पदे किंवा पदाचे नाव प्राथमिक शिक्षक, प्रायमरी टीचर. पात्रता H S C, D Ed oblique B A B Ed. बारावी डी एड किंवा बी ए बी एड चालेल. एकूण पदे, एकूण चार जागा भरण्यात येत आहे प्राथमिक शिक्षकाच्या. त्यानंतर अनुक्रमांक दोन, पदाचे नाव गणित शिक्षक, मॅथमॅटिक्स टीचर. पात्रता बी एस सी किंवा M S C B Ed. B S C B Ed चालेल, मॅथमॅटिक्स किंवा M S C mathematics B Ed चालेल. एकूण पदे, एकूण चार जागा भरण्यात येत आहे गणित शिक्षकाच्या. त्यानंतर अनुक्रमांक तीन, पद किंवा पदाचे नाव विज्ञान शिक्षक, सायन्स टीचर. सायन्स शिक्षकाच्या जागा भरण्यात येत आहे. पात्रता B S C oblique M S C B Ed. B S C B Ed चालेल किंवा M S C B Ed चालेल. विज्ञान शिक्षकाकरता शैक्षणिक पात्रता. एकूण चार जागा भरण्यात येत आहे विज्ञान शिक्षकाच्या. त्यानंतर अनुक्रमांक चार, पदाचे नाव इंग्रजी शिक्षक, इंग्लिश टीचर. शैक्षणिक पात्रता, educational qualification B A oblique M A B Ed. B A B Ed चालेल किंवा एम ए बी एड चालेल. एकूण दोन जागा भरण्यात येत आहे इंग्रजी शिक्षकाच्या. त्यानंतर अनुक्रमांक पाच, पदाचे नाव क्रीडा शिक्षक. शैक्षणिक पात्रता B P Ed oblique M P Ed. एकूण दोन जागा भरण्यात येत आहे क्रीडा शिक्षकाच्या. त्यानंतर अनुक्रमांक सहा, पदाचे नाव संगीत शिक्षक, म्युझिक टीचर. शैक्षणिक पात्रता B A oblique M A music. B A music चालेल किंवा एम ए म्युझिक, गायन, वादन, नृत्य. एकूण दोन जागा भरण्यात येत आहे संगीत शिक्षकाच्या. त्यानंतर अनुक्रमांक सात, पदाचे नाव लिपिक क्लर्क. पात्रता शैक्षणिक पात्रता पदवीधर ग्रॅज्युएट, त्याचबरोबर typing oblique M S C I T. एक जागा भरण्यात येत आहे लिपिक पदाची. त्यानंतर अनुक्रमांक आठ, पदाचे नाव शिपाई. शैक्षणिक पात्रता एस एस सी उत्तीर्ण म्हणजेच मॅट्रिक उत्तीर्ण, दहावी उत्तीर्ण ऑब्लिक ड्रायव्हर असल्यास प्राधान्य. एक जागा भरण्यात येत आहे शिपाई या पदाची. इन्फॉर्मेशन सूचना: वरील पदासाठी इच्छुक उमेदवारांनी मूळ कागदपत्रासह दिनांक पाच सहा दोन हजार पंचवीस गुरुवार रोजी सकाळी दहा ते एक या वेळेत संत ज्ञानेश्वर माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, इंदेवाडी, तालुका जिल्हा जालना येथे स्वखर्चाने उपस्थित राहावे. टीप एक, इंग्रजी भाषेवर प्रभुत्व व अनुभवी उमेदवारास प्राधान्य देण्यात येईल. तर मित्रांनो, या ठिकाणी उमेदवारांसाठी सूचना दिली आहे. वरील रिक्त पदासाठी जे इच्छुक उमेदवार आहे, अशा इच्छुक उमेदवारांनी मूळ कागदपत्रासह म्हणजेच ओरिजिनल डॉक्युमेंटसह, ओरिजिनल शैक्षणिक कागदपत्रासह दिनांक पाच जून दोन हजार पंचवीस, वार आहे गुरुवार रोजी सकाळी दहा वाजेपासून ते एक वाजेपर्यंत या वेळेत संत ज्ञानेश्वर माध्यमिक शाळेचे नाव दिले आहे, संत ज्ञानेश्वर माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, ॲड्रेस आहे इंदेवाडी, तालुका जिल्हा जालना. या शाळेमध्ये या दिलेल्या ॲड्रेसवर, पत्त्यावर स्वखर्चाने उमेदवारांनी उपस्थित राहायचे आहे किंवा उमेदवारांनी उपस्थित राहावे. टीप एक, इंग्रजी भाषेवर प्रभुत्व व अनुभवी उमेदवारास प्राधान्य देण्यात येईल. या ठिकाणी ज्या उमेदवारांचे इंग्रजी भाषेवर चांगले प्रभुत्व आहे व त्यांना संवाद चांगल्या पद्धतीने इंग्रजीमध्ये साधता येते, अशा उमेदवारांना या ठिकाणी प्राधान्य देण्यात येईल. तसेच अनुभवी उमेदवारास या ठिकाणी प्राधान्य देण्यात येईल. अध्यक्ष, अहिल्यादेवी शिक्षण प्रसारक मंडळ, ॲड्रेस खनेपुरी, तालुका जिल्हा जालना. मोबाईल नंबर, संपर्क क्रमांक दिला आहे अध्यक्ष सरांचा nine five two double seven four one seven two three. सचिव, अहिल्यादेवी शिक्षण प्रसारक मंडळ, ॲड्रेस खनेपुरी, तालुका जिल्हा जालना. सचिव सरांचा मोबाईल नंबर, संपर्क क्रमांक दिला आहे nine four triple two double zero nine six two. जाहिरात क्रमांक दोन, बालशिक्षण मंडळ संगमनेर, वॉक इन इंटरव्ह्यू, प्रत्यक्ष मुलाखत. संस्थेच्या विविध विभागात खालीलप्रमाणे विना अनुदानित तत्वावर जागा भरावयाच्या आहेत. मित्रांनो, या ठिकाणी संस्थेच्या विविध विभागात खाली रिक्त जागा भरण्यात येत आहे. विना अनुदानित तत्वावर जागा भरण्यात येत आहे. डॉक्टर देय ओहरा ज्युनियर कॉलेज संगमनेर, ज्युनियर कॉलेजमध्ये पदभरती करण्यात येत आहे. अनुक्रमांक, भरावयाची पदे, पदसंख्या, शैक्षणिक ऑब्लिक व्यावसायिक पात्रता, रिक्त पदाचा तपशील दिला आहे. अनुक्रमांक एक, भरावयाची पदे, अनुक्रमांक एकमध्ये विषय आहे अर्थशास्त्र, पदसंख्या एक जागा, शैक्षणिक ऑब्लिक व्यावसायिक पात्रता M Com oblique M A B Ed, M Com चालेल किंवा एम ए बी एड चालेल. त्यानंतर अनुक्रमांक दोन, विषय इंग्रजी, पदसंख्या एक जागा, शैक्षणिक पात्रता एम ए बी एड. इंग्रजी या विषयाची एक जागा भरण्यात येत आहे आणि शैक्षणिक पात्रता आहे इंग्रजी या विषयाकरिता एम ए बी एड. त्यानंतर अनुक्रमांक तीन, विषय आहे जीवशास्त्र, बायोलॉजी या विषयाची जागा भरण्यात येत आहे. पदसंख्या एक जागा, शैक्षणिक पात्रता M S C B Ed. जीवशास्त्र या विषयासाठी, बायोलॉजी या विषयासाठी शैक्षणिक पात्रता आहे M S C B Ed, पदसंख्या एक जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर आहे शाळेचे नाव श्री दि ग सराफ विद्यालय, संगमनेर. रिक्त पदाचा तपशील. अनुक्रमांक एक, विषय गणित मॅथमॅटिक्स, पदसंख्या एकूण दोन जागा भरण्यात येत आहे गणित विषयाच्या. शैक्षणिक पात्रता B S C B Ed, B S C mathematics B Ed ही शैक्षणिक पात्रता आहे गणित विषयासाठी आणि गणित विषयाच्या एकूण दोन जागा भरण्यात येत आहे श्री दि ग सराफ विद्यालय, संगमनेर या ठिकाणी. नंतर आहे शाळेचे नाव पदमरसिक शहा विद्या मंदिर, संगमनेर. रिक्त पदाचा तपशील. अनुक्रमांक एक, विषय सर्व विषय, एकूण पदसंख्या एकूण आठ जागा भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता H S C D Ed, इंग्रजी डी एडला प्राधान्य, म्हणजेच या ठिकाणी बारावी डी एड ही शैक्षणिक पात्रता आहे आणि इंग्रजी डी एडला या ठिकाणी प्राधान्य देण्यात येत आहे. त्यानंतर आहे शाळेचे नाव जाजू इंग्लिश मिडीयम स्कूल, संगमनेर. रिक्त पदाचा तपशील दिला आहे. अनुक्रमांक एक, पदाचे नाव प्री प्रायमरी टीचर, पदसंख्या एक जागा, शैक्षणिक पात्रता एनी ग्रॅज्युएट प्लस मॉन्टेसरी. त्यानंतर अनुक्रमांक दोन, पदाचे नाव प्रायमरी टीचर, पदसंख्या एक जागा, शैक्षणिक पात्रता any graduate plus D Ed. त्यानंतर आहे अनुक्रमांक तीन, पदाचे नाव सायन्स टीचर, विज्ञान शिक्षकाची जागा आहे, पदसंख्या एक जागा भरण्यात येत आहे, शैक्षणिक पात्रता B S C B Ed. त्यानंतर आहे अनुक्रमांक चार, पदाचे नाव इंग्लिश टीचर, इंग्रजी शिक्षकाची जागा आहे, पदसंख्या एक जागा, शैक्षणिक पात्रता M A oblique B A B Ed English, म्हणजेच M A English B Ed चालेल किंवा B A English B Ed चालेल. त्यानंतर आहे अनुक्रमांक पाच, पदाचे नाव संस्कृत टीचर, संस्कृत शिक्षकाची जागा भरण्यात येत आहे, पदसंख्या एक जागा, शैक्षणिक पात्रता M A Sanskrit B Ed किंवा B A Sanskrit B Ed ही शैक्षणिक पात्रता आहे संस्कृत शिक्षकासाठी. इन्फॉर्मेशन सूचना.
याबाबत पात्र व इच्छुक उमेदवारांनी वार गुरुवार दिनांक पाच सहा दोन हजार पंचवीस रोजी स्वखर्चाने मूळ कागदपत्रांसह डॉक्टर देवेंद्र अमृतलाल ओहरा कनिष्ठ महाविद्यालय, साई मंदिरामागे, प्रवरा नदी परिसर, संगमनेर येथे सकाळी अकरा वाजता उपस्थित राहावे. उमेदवारांना सूचना आहे, या रिक्त पदाकरिता याबाबत पात्र व इच्छुक उमेदवारांनी गुरुवार रोजी दिनांक पाच जून दोन हजार पंचवीस रोजी स्वखर्चाने मूळ कागदपत्रांसह, ओरिजिनल डॉक्युमेंटसह, ओरिजिनल शैक्षणिक कागदपत्रासह कनिष्ठ महाविद्यालयाचे नाव दिले आहे. मुलाखतीचे ठिकाण डॉक्टर देवेंद्र अमृतलाल ओहरा कनिष्ठ महाविद्यालय, साई मंदिरामागे, प्रवरा नदी परिसर, संगमनेर येथे सकाळी अकरा वाजता उपस्थित राहावे किंवा राहायचे आहे उमेदवारांना दिलेल्या कनिष्ठ महाविद्यालयामध्ये. चिटणीस, बाल शिक्षण मंडळ, संगमनेर. जाहिरात क्रमांक तीन, A V E W trust. शाळेचे नाव शताब्दी इंग्लिश मिडीयम स्कूल. ॲड्रेस आगासखिंड, तालुका सिन्नर, डिस्ट्रिक्ट नाशिक, वाया देवलाली कॅम्प, भागूर घोटी, सिन्नर हायवे. रिक्त पदाचा तपशील या रकान्यात दिला आहे. Serial number, subject, qualification, vacancy. Serial number one, subject primary, qualification H S C D Ed oblique B A B Ed. Primary विभागाकरिता जागा भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता आहे बारावी, डी एड किंवा बी ए बी एड चालेल. वेकन्सी एकूण चार जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर serial number two, subject history oblique geogra geography English मिडियमकरिता आहे. Qualification B A oblique M A B Ed, B A B Ed चालेल किंवा एम ए बी एड. एकूण तीन जागा भरण्यात येत आहे. हिस्ट्री ऑब्लिक जॉग्रफी विषयाच्या जागा भरण्यात येत आहे, तीन जागा इंग्लिश मिडियमकरिता. त्यानंतर आहे serial number three, subject English इंग्रजी, qualification B A oblique M A B Ed. एकूण दोन जागा भरण्यात येत आहे इंग्रजी या विषयाच्या. त्यानंतर serial number four, subject Hindi oblique Marathi, शैक्षणिक पात्रता B A oblique M A B Ed. एकूण पाच जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर आहे serial number five, subject craft, qualification C T C. एकूण दोन जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर आहे serial number six, subject drawing चित्रकला, क्वालिफिकेशन ए टी डी. एकूण दोन जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर आहे serial number seven, subject music संगीत, क्वालिफिकेशन विशारद, एक जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर आहे सिरियल नंबर एट, सब्जेक्ट किंवा पदाचे नाव क्लर्क, स्कूल डिपार्टमेंट, शैक्षणिक पात्रता एनी ग्रॅज्युएट, कम्प्युटर नॉलेज किंवा मराठी ऑब्लिक इंग्लिश टायपिंग. एकूण चार जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर आहे सिरियल नंबर नाईन, पदाचे नाव physical teacher, qualification B A B P Ed. एकूण दोन जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर आहे सिरियल नंबर टेन, सब्जेक्ट किंवा पदाचे नाव कॉम्प्युटर ऑब्लिक I T, क्वालिफिकेशन आहे B C A oblique M C A, B S C oblique M S C computer. एकूण दोन जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर आहे सिरियल नंबर इलेवन. पदाचे नाव library assistant, qualification L T C oblique any graduate. एक जागा भरण्यात येत आहे. इन्फॉर्मेशन, सूचना. Applications are invited for above post. Interested candidates may send their resumes on given WhatsApp number. WhatsApp number दिला आहे nine eight five double zero eight three four five four or email address दिला आहे आणि त्यासमोर आहे good salary, free bus facility and mediclaim facility. तर उमेदवारांना सूचना आहे, जे काही इच्छुक उमेदवार आहे वरील पदासाठी किंवा पात्र उमेदवार जे आहे वरील पदासाठी आणि इच्छुक उमेदवार, असे इच्छुक आणि पात्र उमेदवार आपला रिझ्युम्स सेंड करू शकतात दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर. हा व्हॉट्सअप नंबर दिला आहे आणि ईमेल ॲड्रेसवर सुद्धा पाठवू शकतात. उमेदवारांना या ठिकाणी आकर्षक वेतन मिळणार आहे, गुड सॅलरी, त्याचबरोबर फ्री बस फॅसिलिटी आहे आणि मेडिक्लेम फॅसिलिटीसुद्धा आहे. Executive trustee, Amruta Vaishnavi Education and Welfare Trust. तर ही होती मित्रांनो सविस्तर जाहिरात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.